मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई. हायवेवर जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद. सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात आले आहे. आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ, सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी कारवाई ही कारवाई केली आहे. मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा चाक दाखवून जबरी चोरी केली होती. याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टिनमेकर यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्रीकरिता मिरजेतील नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानंतर तपास पथकाने सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला वरीलप्रमाणे मुद्देमाल, एक टायटन कंपनीचे घड्याळ, एक सोन्याचे मणी मंगळसूत्र, एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे. सदर कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police constable Suraj Patil, police constable Abhijit Dhangar, police constable Javed Shaikh, police constable Mohsin Tinmaker, police constable Vinod Chavan, police constable Basavaraj Kundgol यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटं ते तीन वाजून तीस मिनिटं ते दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लूटमार केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक चोवीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांनी गोपनीय माहितीदाराच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, राहणार पारधी वस्ती मिरज, हा विक्रीकरता नरेमन हॉटेलजवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौकीकडील सर्व डीबी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरी गेलेला मुद्देमाल, त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ, एक सोन्याचे मणिमंगळसूत्र, एक सोन्याचे धा धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्त्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडकीस येतील का या अनुषंगाने तपास सुरू आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. तसेच डीबी पथक याचा पुढील तपास करत आहे. अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे.